नमस्कार शेतकरी बंधूंनो, टरबूज पिकाला सर्वात महत्त्वाचा आणि मेजर प्रॉब येणारा प्रॉब्लेम म्हणजे ही विल्टिंग. तर ही विल्टिंग तुम्हाला चाळीस दिवसाच्या नंतर दिसायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे तुमची ही विल्टिंग फळ धरल्यानंतर चाळीस दिवसानंतर तुम्हाला दिसायला चांगली सुरुवात होऊन जाते. तर ही कशामुळे होते की तुमचा पाणी हे नियोजन, पाण्याचं नियोजन हे प्रामुख्याने तुम्ही दिवसाआड देताय की झाडाच्या आपल्याला गरजेनुसार द्यायचं आहे आणि वापसा कंडिशनवरच द्यायचं आहे. हा लोकांचा संभ्रम आहे का टरबूज पिकाला पाणी जास्त लागतं, पाण्याची आवश्यकता नाही. योग्य वेळेवर योग्य नियोजन करून आपल्याला पाहिजे तेवढे वापसा कंडिशनला आपल्याला पाणी द्यायचं आहे. तसेच विल्टिंग आल्यानंतर, सुरुवात झाल्यानंतर आपल्याला सुरुवातीच्या दहा दिवसामध्ये ट्रायकोडर्मा हार्जेनियम आणि सुडोमोनास हे दोन्ही एकरी आपल्याला एक एक लिटर हे सोडून द्यायचे आहे. त्याच्यानंतर तुम्ही तीस ते चाळीस दिवसां जेव्हा ही विल्टिंग कुठे तु तुम्हाला दिसायला सुरुवात होते त्यावेळेस तुम्हाला त्यावेळेस तुम्हाला परत एकदा ट्रायकोडर्मा हार्जेनियम आणि सुडोमोनास हे परत आपल्याला त्याचा डोस वाढून दोन दोन लिटर हे सोडायचे प्रति एकरासाठी. नक्कीच तुम्हाला सुंदर असे रिझल्ट मिळतील. महागड्या की बुरशीनाशकांपेक्षाही आपल्याला हे तुमचं पैशांची बचत होईल इथं आणि नक्कीच चांगले रिझल्ट मिळतील. ट्रायकोडर्मा हार्जेनियम आणि सुडोमोनास दोघांचं मिश्रण करून आपल्याला प्रति एकरासाठी दोन दोन लिटर हे सोडून द्यायचं आहे. नक्कीच ह्या अशा वेल्टिंगला आपल्याला चांगला फरक जाणून येईल. धन्यवाद.